हाय, हॅलो, गुड इव्हिनिंग. कशा आहात सगळ्याजणी? स्वस्थ रहा, मस्त रहा. तुमचं आमच्या Anu Meenu vlogsमध्ये खूप खूप स्वागत. हे बाप्पा कुठले ते तुम्ही सगळ्यांनी ओळखलेलंच असेल, कारण याआधी आम्ही या बाप्पांचं दर्शन तुम्हाला घडवलं होतं. आमच्या चित्तोडमध्ये जे सुखद जीवन संस्थान आहे तिथलं हे गणपती बाप्पांचं मंदिर आहे आणि तिथं आज संध्याकाळी आमच्या मैत्रीण स्वाती कुलकर्णी यांच्याकडून आरती आणि प्रसाद होता, म्हणून आम्ही सगळेजणच इथं जमलेलो आहोत. घरोघरी बाप्पांचे आगमन झालेलेच आहे, तसे आमच्याही घरी आम्ही गणपती स्थापना सगळ्यांनी केलेली आहे. संध्याकाळची गणपतीची आरती आमच्या सगळ्यांची घरची झाली आणि आम्ही संस्थांमध्ये आलेलो आहोत. इथं सुद्धा सुंदर प्रसन्न असं वातावरण झालेलं होतं. बाप्पांसा बाप्पांच्या समोर मंदिरामध्ये खूप सुंदर अशी सजावट केलेली होती. पंडितजींची पूजाही चालू होती.
फराळाचं सुरू झालं. ह्या ठाकूर वहिनी पहा, लाडू चालू आहेत, लाडू, रव्याचे लाडू. अनारसाच घेऊन या. झाले का नाही भाजू लाडू?
हो बस हो येणार बस.
हम्म. रवा भाजला की छान कलर आलाय. हो,
बाप्पांचे आगमन झाले आणि महालक्ष्मी येणार म्हणून आता सगळ्यांची फराळाची तयारी चालू झालेली आहे. या आहेत भोजने वहिनी, यांच्याच घरी महालक्ष्मी बसतात. तर आम्ही सगळ्याजणी इथं यांच्याकडं तयारीला आलेलो आहोत. आमच्या सगळ्यांच्या घरी महाराष्ट्रात सासरी महालक्ष्मी बसतात, पण सुट्ट्या नसल्यामुळं आम्हाला काही जाणं होत नाही, म्हणून मग आम्ही नेहमीच महालक्ष्मीच्या सणासाठी भोजने वहिनींकडेच येत असतो तयारीसाठी.
झाल्या करंजा?
हो, करंज्या झाल्या, पापड्या झाल्या.
मला वाटतं तयार होत, पण आम्हाला आभाळ नसतं म्हणून मी परत वापस गेले कपडे काढायला आणखी नंतर.
हा, नाही नाही, मला आवाज आल्यासारखा झाला, पण परत खूप झोपलेच नाही म्हणून मी लोळायले होते म्हणून मला आवाज आला.
मला काय तुमची गाडी दिसली म्हणून मी म्हणलं तुम्ही घरीच आहेत काय की, म्हणून मी
मी ह्यांना वहिनींना ह्याच्यात म्हणलं की आता सर्वेशना आणते मगच.
घाई तक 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 जीवाची.
काय आपल्याला काम करायचं राहतं ना वहिनी.
म्हणजे कसं ते नाही बाई, तसं होतंय पण.
आणि पुढे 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 दिसतंय आणि कपडे झाल्याशिवाय.
फराळाचं बनवत बनवत सर्वांच्या गप्पा खूप रंगलेल्या होत्या. आणि पहा, अशा लेडीज एकत्र आल्या की खूप गप्पा सुरू असतात.
पांढरे नाही झाल्या त्या लोकांसारख्या.
बरे आहेत पण अशाच
हा.
करंजा.
अनुवहिनी छान अशा अनारसे खरपूस
हा, हम्म, आमचे अनारसे पहा कसे व्हायलेत ते बघा, मस्त तळले तर. हा,
पापड्या
पापड्या चालू येता,
पापडी बनायली इकडं.
मी ह्या मिनल वहिनी त्या बनवत आहे.
सगळ्या लागल्यात कामाला आज.
हो छान छान. हे बघा बरं
मग काय, आता सगळं फराळाचं असं पटकन तासभरात होते.
ह्या खालच्यांच्या घरात नाही.
का
त्यांना तुपाचा वास येत असेल खाली.
खरपूस पापडी छान अशा कडक कडक मस्त जाळीदार.
आमचा जाळीदार अनारसा. चहा होते का नाही आज?
नाही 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 होत नाही होत नाही होत.
आ अहो, किती वेळच झालं वाट पाहिलं चहाची, चहा काहीच ना उकळलेला आम्हाला. आज होतंय का नाही म्हणलं, का करावं लागते आम्हाला चहा.
पुढे जाईल ना, ही बघावं लागेल ना अगोदर.
इथं लाडूची चाचणी तयार होत आहे आणि दुसऱ्या गॅसवर चहा पण आमचा तयार होत आहे.
काय पहा, चहा घ्या आता. मस्त मस्त मोठे मोठे कप आले चहाचे. आता मस्त चहा चालू आहे आमचा.
आता इथं आमचे सर्व पदार्थ करून झालेले आहेत. पहा, ह्या महालक्ष्म्यासाठी कडकण्या म्हणतात ते केलेले आहेत, अनारसे झालेले आहेत, कन करंज्या झालेल्या आहेत. सर्व आयटम आमचे आता बनवून तयार झालेले आहेत. रव्याच्या लाडूची चाचणी भोजने वहिनींना त्याचा अंदाज खूप छान येतो, त्याच्यामुळं त्याच करत आहेत. आणि आता ही रवा टाकलेला आहे चाचणीमध्ये, तो फुगायला आता थोडा वेळ लागेल, तर नंतर आम्ही बांधून घेऊत लाडू. महालक्ष्मीच्या प्रसादाचे हे लाडू खूपच सुंदर होतात आणि सर्वांना खूप आवडतात भोजने वहिनीच्या हातचे, त्यामुळं जास्तीचेच बनवलेले आहेत. आणि आता इथंच व्हिडिओची एंडिंग करतो. बाय.
खायचंच नाही कुणाला.